नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँकेत अडतीस वर्ष नोकरी केली, व्याख्यानं दिली. या सबंध वाटचालीमधले जे काही प्रेरणादायी प्रसंग आहेत, आनंदाचे क्षण आहेत, हे मांडावेत म्हणून आनंदाचं ए टी एम नावाची व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक दिवस मला फार फार स्मरणात आहे. सातारचा असल्यामुळं पाहुणे आले की त्यांना सज्जनगडावर घेऊन जाणं हा एक नेहमीचा कार्यक्रम असायचा. समर्थ रामदास हे आमचं दैवतच होतं सर्व सातारकरांचं. लहानपणापासनं गणाधीश जो ईश सर्वांग गुणाचा हे म्हणायचं, मना सज्जना भक्तिपंथेची जा. उत्सवात गडावर जायचं, श्रीधर स्वामींचं दर्शन घ्यायचं. त्यांनी आशीर्वाद दिले ठीक आहे, ते मौनात असतील तरी नमस्कार करायचा आणि यायचं. ह्या लहानपणापासून प्रेरणाच होत्या. एक दिवस पाहुण्यांना मी घेऊन गेलो होतो, त्यावेळेला Bank of Maharashtra Satara city ब्रँचला me clerk होतो. आणि सकाळी जायचं, दर्शन घ्यायचं आणि परत येऊन बँकेत जायचं. पण बँकेत काही रजा वगैरे टाकलेली नव्हती. आणि गडावर गेलो, सर्व पाहिलं, दाखवलं, परत यायला वेळ झाला. वेळ झाला म्हटल्यावर आता ही रजा टाकायला पाहिजे. तेवढ्यात बँकेतलेच दोघंजण माझ्याकडे धावत आले. मी म्हटलं काय झाले बाबा? ते म्हटले, अरे श्याम, तू आता ऑफिसर झालास, ऑफिसर झाला, आत्ताच निकाल आला आहे हेड ऑफिसकडनं आणि तू आता क्लर्कचा ऑफिसर झाला आहे.
मी म्हटलं हा समर्थ रामदासांचा आणि श्रीधर स्वामींचा प्रसाद आहे. श्रीधर स्वामींप्रमाणे आपण आता जनसेवा केली पाहिजे, त्याच्यासाठी हे बँकेचं माध्यम स्वीकारलं पाहिजे. खूप मला आनंद झाला. पण आपण त्या दिवशी दांडी मारून हे केलं आहे असं दांडी नाही, ती वेळ झाला होता एवढंच होतं. मग मी श्रीधर स्वामींचाही अभ्यास केलेला. श्रीधर स्वामी हे गडावर प्रत्यक्ष पाहिलेलं अतिशय तेजस्वी व्यक्तिमत्व. काही वेळेला आमच्या घराच्या इथनं दारावरनंही ते गेलेले होते, त्यावेळेलाही त्यांचं दर्शन घेतलेलं होतं. असे श्रीधर स्वामी यांनी काय समाजकार्य करावं, तर ते म्हणाले की शिक्षण हे महत्त्वाचं आहे. अध्यात्म वगैरे हे आहेच, पण शिक्षण नेहमीचं जे मूलभूत शिक्षण पाहिजे, प्राथमिक शाळा पाहिजे, ती हवीच. आणि सज्जनगडाच्या पायथ्याला परळी नावाचं गाव आहे, ह्या परळीतनं पायऱ्या चढून लोक गडावर जातात. परळीमध्ये सुपनेकरांचं एक घर होतं, ते त्यांना विकायचं होतं. ते यांनी साडेआठ हजार रुपयाला त्या काळी विकत घेतलं आणि तिथं शाळा सुरू केली. प्राथमिक शाळा, पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण, मग एक एक वर्ग वाढवायचे. ही शाळाच अतिशय कठीण परिस्थितीत त्यांनी सुरू केली, पण लागणारं धन होतं ते त्यांनी दिलं. हे धनाढ्य होते का नाही, पण आपल्याला जे मिळेल ते समाजकार्यासाठी वापरायचं, हा मूलभूत त्यांचा गुण होता. ते केल्यावर सातारच्या विवेकानंद संस्थेने ती शाळा आम्ही चालवतो म्हणून ताब्यात घेतली. त्यावेळेला गावातले लोक म्हणले आले की श्रीधर स्वामींचं नाव पाहिजे, कारण त्यांनी काढलेली आहे. पण श्रीधर स्वामी म्हणाले, अरे चांगली संस्था ते घेत आहेत आणि त्यांचंही नाव विवेकानंद आहे ना, विवेकानंद नावानंच राहू देत ते. म्हणजे कितीही मोठी व्यक्तिमत्व असतात, स्वतः केलेलं सगळं, माझं नाव नको, स्वामी विवेकानंदांच्या नावानं ते करूया. ते त्यांनी केलं, ती शाळा सुरू झाली. पुढे स्वामी विवेकानंदांचं स्मारक करायला पाहिजे असं गप्पामध्ये त्यांनी एकदा दुसऱ्यांशी बोलत होते. ते म्हणाले, मी तिथं जाऊन ध्यान करून आलेलो आहे कन्याकुमारीला, त्या खडकावर जिथं स्वामी विवेकानंदांनी ध्यान केलं होतं तिथे. त्याच्या आधी तिथे परशुराम या देवांनी ध्यान केलेलं आहे, शंकराचार्यांनी तिथं तप केलेलं आहे, विद्यारण्य स्वामींनी तिथं तप केलेलं आहे. इतकंच काय, समर्थ रामदास स्वामी हे सबंध ज्यावेळेला भारत भ्रमण केलं त्यावेळेला त्यांनी तिथं एकवीस दिवस त्या खडकावर तप केलेलं आहे. अशी ही जागा आहे, तिथं स्मारक व्हायला पाहिजे.
विवेकानंदांचं. मग हे ज्यांच्याशी ते बोलत होते त्यातून तो निरोप गोडसे गुरुजींच्याकडनं गोळवलकर गुरुजींच्यापर्यंत गेला. सरसंघचालक गोळवलकर गुरुजी म्हणाले, काय योगायोग आहे, ही योजना आत्ता ठरलेलीच आहे आणि तुम्ही तीच सुचवताय, चांगला आहे, म्हणजे योग्य तेच चालू आहे. आणि एकनाथजी रानडे यांच्याकडे ते काम दिलेलं आहे. आणि एकदा एकनाथजी रानडे यांनी त्याच्यासाठी हे सबंध योजना आखून सर्व राज्यातनं निधी मिळून स्वामी विवेकानंदांचं स्मारक तिथं उभं केलं. मी त्यात पूर्वी काम करू शकलो होतो, तो मला आनंद होता. पण पहा, यांनीसुद्धा तिथं तप केलं होतं आणि त्यांच्या मनात ते आलं होतं. अशा जागी आता ते स्मारक झालेलं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. बद्री केदारला गेले होते स्वामीजी आणि तिथं पाहिलं श्रीधर स्वामींनी, तर गरम पाण्याचे कुंड आहेत त्या थंडीमध्ये, पण स्त्रियांसाठी वेगळी सोय नाही, त्यांनासुद्धा त्या कुंडामध्ये स्नान करायचं असतं, पुरुष असतात तिथं ते कसे ती यांनी तिथं धन दिलं आणि कुंड आहेत ते स्वतंत्रपणे असे बांधून घेतले. पावणे चार लाख रुपये त्या काळातला खर्च आला होता, तो स्वामींनी केला. हे समाजकार्य आज त्यांचं माहिती नाही. स्वामी समर्थ म्हटलं शिष्य श्रीधर स्वामी हे काय त्यांचे शिष्य आहेत. अरे शिष्य नुसते नाहीत, हे समाज सुधारक होते. शाळा काढल्यात त्यांनी, हेही लक्षात घ्यायला पाहिजे. सज्जनगडावर तळ्यातला गाळ त्यांनी काढला. धाब्याचा जो मारुती म्हणतो आपण, मागच्या बाजूला फिरायला पठारावर गेल्यावर ते धाब्याचा मारुती आहे, ते मंदिर चांगल्या पद्धतीनं केलं, सतत वाऱ्यात असतं, त्याला दुरुस्त्या लागतात, ते चांगल्या पद्धतीने त्यांनी बांधून घेतलं. ग्वाल्हेरला गेलेले होते तर तिथं रुग्णालय हॉस्पिटल संबंध बांधलं त्यांनी, त्याला सात लाख रुपये दिले. हे आज आम्हाला माहिती नव्हतं. हे सर्वांपर्यंत जावं. आणि ते नुसते अध्यात्मातले नसून समाजसेवक होते हे जाणून द्यायचं होतं. पंढरपूरला गेले, तिथं त्यांना लक्षात आलं अस्पृश्यांना तिथं प्रवेश मिळत नाही. त्यांनी सांगितलं मिळालं पाहिजे, विठ्ठल हा सर्वांचा आहे, सर्व मानवजातीसाठी येतो आणि अस्पृश्यांना प्रवेश द्यायचं सुरुवात त्यांनी करायला लावली. श्रीधर स्वामी म्हणतात म्हटल्यावर ऐकलं पाहिजे असं सगळ्यांना जाणवत होतं. मी सातारचा आहे, बोगद्याच्या बाहेर गेलं की जकातवाडी आहे.
त्या जकातवाडीच्या इथे आमचे एक सामाजिक कार्यकर्ते दामोअण्णा एकबोटे, ज्यांना आम्ही रोज बघायचो, त्या दामोअण्णा एकबोटे समाजकार्य करणार होते. कोणी वारलं की त्याच्या अंत्यसंस्काराला ते मदत करायचे, माऊलीपर्यंत जायचे. इतकं की त्यांच्यावर विनोदच झाले होते. ते म्हणायचे सकाळचं त्या मनानं लवकर झालं, हां, दुपारी चाललेलं असायचं, भूक लागली आता घरी जेवायला जात नाही तर प्रेतावर शेंगा भाजून खातील म्हणायचे. पण हे खादीचे कपडे घालणारे चांगले होते. पण त्यांना हे साधू वगैरे वाटायचं हे काहीतरी भोंदूपणा आहे. म्हणून त्यांनी श्रीधर स्वामींची गाडी त्या बोगद्याच्या बाहेर जकातवाडीच्या इथं अडवली. एकदम अडवल्यावर म्हटले हे काय प्रकार आहे, काय झालं आहे आता, ही गाडी अडवली इथे. आणि ते म्हणाले हा इथं ग्रस्त आहे बघा माझ्याबरोबर, हा मांग आहे, याच्यासाठी काय कराल का? तर त्यांनी यांना आश्चर्याचा धक्काच दिला. त्यांनी त्याला म्हणाले अरे तुला इथं शाळा काढ म्हटलं होतं मी, म्हणजे हे आधीच बोलले त्याच्याशी, कमाल आहे, शाळा काढ जकातवाडीला, मी येईन त्याच्यासाठी. हे मग दामोअण्णा त्यांना कुत्सितपणे म्हणाले, शाळा काढ असा उपदेश देणं सोपं आहे हो, पण त्याला पैसे लागतात. थांब म्हणले आणि सेवकाला सांगितलं गाडीतनं सगळं घेऊन ये. आणि एक परातभर दागिने त्याला दिले, आपल्या त्या झोळीमध्ये घालून, छाटी म्हणतात त्याच्यात घालून त्याला दिले. दामोअण्णांनी त्यांचे पायच धरले, म्हणले मी चुकलो चुकलो चुकलो, असं मी म्हणायला नको होतं, हे माझी चूक झाली, हे करायला नको होतं. हे अस्पृश्यता न पाळणारे, सर्वत्र शाळा काढणारे होते. पुढं कोयनेचा भूकंप झाला, भूकंपामध्ये चाफळचं राम मंदिर आहे ते पडलं, चाफळचं राम मंदिर पडलं. श्रीधर स्वामी तिथं गेले, म्हणाले आपण हे उभं करूया. आणि त्यावेळेला श्रीधर स्वामींचं प्रवचन ऐकलेल्या एक बाई होत्या, त्या म्हणाल्या होत्या ना तुम्हाला काय लागलं तर माझ्याकडे मागा. ती त्यांना आठवण झाली. आणि थोर उद्योगपती मफतलाल यांची ती आई होती. मग यांनी त्या आईंना निरोप दिला की तुम्ही मला मागं म्हणाला होता, काय पाहिजे ते मागा, तर हे मंदिर पडलं आहे, याच्यासाठी ते काही करा. कलकत्त्याहून मफतलालांनी अकरा लाख रुपये त्या काळात पाठवले. केवळ श्रीधर स्वामींच्या प्रवचनावर एक त्याचा प्रभाव होऊन हे एवढी देणगी पुढं मिळू शकली आणि अप्रतिम असं राम मंदिर आज चाफळला उभं राहिलं आहे. श्रीधर स्वामींचं कार्य सांगावं तितकं थोडं आहे.
पासष्ट वर्ष ते जगले, पण त्यांनी अनेक कार्य केली. मुंबईतल्या झोपडपट्ट्या आहेत त्यासुद्धा हे केल्या. हॉस्पिटलमध्ये जायचे, प्रत्येक पेशंटला भेटायचे, तिथं सेवा द्यायची, सांगेल तितकं आहे. म्हणून या गोडसेबुवा त्यांचे जे शिष्य होते त्यांनी त्यांच्यावर ग्रंथ लिहिला आहे, तो वाचा. आणि समाजकार्य करणारे जे हिंदूंनी प्रमुख असे स्वामी आहेत, त्याच्यात श्रीधर स्वामी आहेत, त्यांचं चरित्र सर्वत्र पोचवा, आपणही त्यातनं प्रेरणा घ्या. सज्जनगडावर गेल्यावर हे जर सगळी माहिती मा मनाशी असेल तर गडावर आणखीनच आनंद निर्माण होतो, त्यांची कुटी पाहता येते. असे श्रीधर स्वामी यांचं वरदपूर कर्नाटक इथं ते शेवटी राहायला गेले, तिथंच त्यांचं निध त्यांनी समाधी घेतली. त्यांच्या लहरी आजही जाणवतात सज्जनगडावर गेल्यावर किंवा त्यांनी केले उभी केलेली ही जी स्थळं आहेत तिथं गेल्यावर. त्या अनुभवा आणि प्रेरणा त्यातनं घेऊन समाजकार्याकडे वळा, पुढं न्या, ही माहिती शेअर करा. धन्यवाद.